प्रेमविवाहाला बहुतांश कुटुंबीय आणि समाजातील मंडळींचा विरोध असतोच. त्यात आंतरजातीय विवाहाला तर कडाडून विरोध होतो. 30 वर्षांपूर्वी तर समाजातील कायदे कानून अधिकच कडक होते. प्रेमविवाह करणाऱ्याला अपमानास्पद नजरेने पाहून तशीच वागणूक दिली जात होती. 30 वर्षांपूर्वी सोलापुरातील शिक्षकाने विद्यार्थिनीसोबत पळून जाऊन लग्न केल्याने राज्यभर चर्चा झाली होती. पारंपरिक विचारांना सोडून मुस्लिम आणि ख्रिश्चन असा प्रेमविवाह तुळजापूरच्या आई तुळजाभवानी मंदिरात पार पडला होता. ही प्रेम कहाणी आहे सोलापूरच्या खास दाम्पत्याची. नबीलाल नदाफ आणि ग्रेस काकडे असे या दाम्पत्याचे नाव आहे. 30 वर्षापूर्वी एका चित्रपटाप्रमाणे नाट्यमय घडामोडी घडत गेल्या. स्वतःचं लग्न मोडून माझ्यासाठी त्यांनी सोलापूर सोडलं आणि लग्नाची तारीख गेल्यानंतर सोलापुरात परत आले, असे ग्रेस काकडे, लग्नानंतरचे नाव निलोफर नदाफ, यांनी सांगितलं. नर्सिंग महाविद्यालयात विद्यार्थिनी असताना डॉक्टर नबीलाल नदाफ हे शिक्षक होते. एक दोन भेटीनंतर आमच्यात प्रेमसंबंध जुळले आणि समाजाच्या सर्व बंधनांना तोडून आम्ही मंदिरात जाऊन लग्न केलं, अशा आठवणी दोघांनी सांगितल्या.